नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं RathodMPSC या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी अगदी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थ्यांनी तुम्ही दिलेला जो प्रचंड भरभरून प्रेम आहे, जो आशीर्वाद आहे, त्याच आशीर्वादी रूपामध्ये आम्ही नवीन नवीन कंटेंट, नवीन नवीन माहिती तुमच्यासमोर आम्ही सादर करण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, एकच रिक्वेस्ट आहे तुम्हाला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करत चला आणि लिंक शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या सहकार्यामुळं आम्हालाही प्रोत्साहन मिळेल आणि तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ ऐकायला मिळतील. मित्रांनो, आजचा आपण सेशन जे घेणार आहात ते सेशन म्हणजे महाराष्ट्राच्या प्राकृतिक रचनेमधला अत्यंत एक महत्वाचा घटक, ज्याला आपण महाराष्ट्र पठार असं म्हणतो. आणि महाराष्ट्र पठार हा महाराष्ट्राचा सर्वात मोठा प्राकृतिक विभाग म्हणून ओळखला जातो. आणि या प्राकृतिक विभागाचा जर आपण विचार केला तर आपल्याला हे काही गोष्टी क्लिअर होणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या भूगोलमधला आपला अत्यंत एक महत्वाचा घटक आहे आणि तो घटक म्हणजे आपला महाराष्ट्र पठार. ओके, मी इथं टायटल लिहितोय, तो आपला आजचा जो घटक आहे तो म्हणजे कोण आहे? महाराष्ट्र पठार. आणि या महाराष्ट्र पठाराला आपण डेक्कन ट्रॅप असं पण म्हणतो आपण, ठीक आहे, डेक्कन ट्रॅप असं पण म्हणतो आपण, दख्खन लाव्हा असंही म्हटलं जातं. आणि या महाराष्ट्र पठाराचा विचार करता हा जो तुम्हाला उंच दिसतोय असा हा हिरव्या रंगाचा, म्हणजे हा कोण आहे तर तो हा सह्याद्री आहे. आणि या सह्याद्रीच्या तीन उपडोंगर रांगा आहेत. यातली एक नंबरची सातपुडा, त्याच्यानंतर अजिंठा, त्याच्यानंतर आपण पुढे आलात हरिश्चंद्र, त्याच्यानंतर बालाघाट आणि त्याच्यानंतर शंभू महादेव डोंगर रांग. या सह्याद्रीचा जो पुढचा तुम्हाला भाग दिसतोय, हा पूर्ण जो भाग दिसतोय तुम्हाला, हा इथून इथपर्यंतचा हा जो सगळा भाग आहे, हा सगळा भाग म्हणजे आपला महाराष्ट्र पठार आहे. आणि या महाराष्ट्र पठाराचा जर आपण विचार केला तर ही महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी आहे. आणि ही महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी किती किलोमीटर आहे मित्रांनो? 800 किलोमीटर आपल्या पूर्ण महाराष्ट्राची लांबी आहे. म्हणजे ही जर लाईन मी इकडे ओढली तर ती लांबी किती आहे? 800 किलोमीटर आहे. आणि इथली जी लाईन आहे, इथली जर आपण यातला जर विचार केला तर याच्यामध्ये बघा, फक्त आपण महाराष्ट्र पठाराचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्र पठारामध्ये बघा, ह्या सह्याद्रीच्या पासून ही जी बाजू आहे, ही बाजू म्हणजे महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी आहे. आणि महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी 750 किलोमीटर आहे आणि पूर्ण महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी 800 किलोमीटर आहे. आणि मित्रांनो, महाराष्ट्राची उत्तर दक्षिण लांबी, महाराष्ट्राची उत्तर दक्षिण जी लांबी आहे ती महाराष्ट्राची उत्तर दक्षिण जी लांबी आहे ती किती किलोमीटर आहे? 720 किलोमीटर आहे. फक्त महाराष्ट्र पठाराची उत्तर दक्षिण लांबी किती आहे? 700 किलोमीटर आहे. म्हणजे काय मित्रांनो, महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी 800 किलोमीटर, म्हणजे महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी 750 किलोमीटर आणि महाराष्ट्र पठाराची उत्तर दक्षिण लांबी 700 किलोमीटर. ओके मित्रांनो, हे झालं आपल्या महाराष्ट्राच्या पूर्व पश्चिम आणि उत्तर दक्षिण लांबीच्या संबंधात. आपण या महाराष्ट्र पठाराचा विचार केला तर या महाराष्ट्र पठाराची निर्मिती ही कशामुळे झालेली आहे? भ्रंश मूलक उद्रेकामुळे झालेली आहे. कोणामुळे झालेली आहे? भ्रंश मूलक उद्रेक. म्हणजे काय बघा, जमिनीला आडव्या भेगा पडल्या आणि ह्या आडव्या भेगामधून हे ज्वालामुखीचा उद्रेकाच्या माध्यमातून लाव्हारस बाहेर आला आणि लाव्हारसाचं असं एकमेकावरती संचयन होत गेलं आणि हे 29 वेळा एकमेकावरती लाव्हारसाचे थर साचले गेले आणि ते संचयित झालं आणि 29 वेळा एकमेकावरती लाव्हारसाचं संचयन होऊन बनलेला भाग म्हणजे आपला महाराष्ट्र पठार आहे. अर्थातच आपण महाराष्ट्र पठाराची निर्मिती ही कशामुळे झाली? भ्रंशमूलक उद्रेकामुळे झाली असं म्हणतो आपण. अर्थातच मित्रांनो, महाराष्ट्र पठाराची निर्मिती ही कशामुळे झालेली आहे? तर लाव्हारसाचे संचयन झाल्यामुळं आपल्या महाराष्ट्र पठाराची निर्मिती झालेली आहे. ओके मित्रांनो, हा जो महाराष्ट्र पठार आहे ना, इकडचा महाराष्ट्र पठाराची ही बाजू पूर्व आहे, महाराष्ट्र पठाराची ही बाजू पश्चिम आहे. सरासरी जर आपण महाराष्ट्र पठाराची पूर्व लांबीचा विचार केला तर महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी, सॉरी, महाराष्ट्र पठाराची पूर्वेकडची जी उंची आहे ती 300 मीटर आहे. किती मीटर आहे? 300 मीटर. हे मी काय लिहिलंय? पठाराची कुठली उंची? पूर्वेकडील उंची. पठाराची पूर्वेकडील उंची किती मीटर? 300 मीटर. पठाराची पश्चिमेकडची उंची, पठाराची पश्चिमेकडची उंची किती मीटर आहे? 600 मीटर आहे. आणि पठाराची सरासरी उंची 450 मीटरच्या दरम्यान आहे. मित्रांनो, याचा अर्थ असा होतो की पूर्व पठाराच्या तुलनेमध्ये पश्चिम पठाराची जाडी ही कशी आहे? जास्त आहे. कारण मी पश्चिमेकडे पठाराकडे जात असताना मी सह्याद्रीकडे जातो आणि सह्याद्रीकडे जात असताना मला उंची वाढताना दिसते. एकदा MPSC ने प्रश्न विचारलेला आहे, महाराष्ट्र पठाराची सर्वाधिक जाडी कोणत्या बाजूला आहे? तर इकडं पूर्वेकडे 300 मीटर आहे आणि पश्चिमेकडे 600 मीटर आहे. म्हणजे महाराष्ट्र पठाराची पश्चिमेकडची उंची ही सर्वात जास्त आहे. महाराष्ट्र पठाराची पश्चिमेकडची जाडी ही जास्त आहे आणि ती किती आहे? 600 मीटर आहे. पूर्वेकडची उंची किती आहे? 300 मीटर आहे. सरासरी उंची किती आहे? 450 मीटर आहे. पूर्व पश्चिम लांबी 750 किलोमीटर, उत्तर दक्षिण लांबी 700 किलोमीटर.
पठाराचा पश्चिमेकडची जाडी जास्त आहे, पठाराची पूर्वेकडची उंची जास्त आहे. कारण मी इकडे जातोय म्हणजे मी सह्याद्रीकडे जातोय, म्हणून सह्याद्रीकडे पठाराची जाडी जास्त आहे. मित्रांनो, या पठाराचं सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य आहे, या पठारावरती जर आपण विचार केला तर हे लाव्हारसाच्या संचयनातून बनलेलं आहे. म्हणजे या पठारामध्ये जर विचार केला तर आपण हा पठारामध्ये कोणता खडकापासून हा बनलेला आहे तर त्याला आपण अग्निजन्य खडकामध्ये, अग्निजन्य खडकातील कोणता खडक आहे त्याला आपण बेसाल्ट खडक असं म्हणतो आपण, बेसाल्ट खडक. अर्थात महाराष्ट्र पठाराच्या खडक प्रणालीमध्ये मला बेसाल्ट खडक हा सर्वात जास्त आढळतो. सोबत ग्रॅनाइटचा पण साठा तुम्हाला काही प्रमाणात पाहायला भेटतो. अर्थात आपल्या महाराष्ट्राचा पठाराचा नाही, आपल्या महाराष्ट्राचा साधारणतः 90% भाग हा कोणत्या खडकाने व्यापलेला आहे? बेसाल्ट या खडकाने व्यापलेला आहे. आणि ह्या बेसाल्ट खडकाची सर्वात जास्त जाडी या पठाराच्या पश्चिम बाजूला आहे, म्हणजे सह्याद्रीकडे येताना पठाराची जाडी ती जास्त आहे, 600 मीटर आहे. आणि मी जर थेट सह्याद्रीमध्ये गेलो तर या बेसाल्ट पठाराची हायेस्ट जाडी म्हणजे उंची किती मीटर आहे मित्रांनो? 2200 मीटर आहे. आणि पठाराची सरासरी उंची 450, पूर्वेकडची उंची 300 मीटर. पठाराची सह्याद्रीवरती हायेस्ट जी उंची आहे ती 2200 मीटर आहे. आणि पठाराचा आपण सह्याद्रीच्या आपण उतारावरती आलात तर ती जी जाडी आहे ती किती आहे? 600 मीटर आहे. अर्थात महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक आढळणारा खडक म्हणजे कोणता खडक आहे तर तो बेसाल्ट खडक आहे. कोणता खडक आहे? बेसाल्ट खडक आहे. आणि या बेसाल्ट खडकाचं जेव्हा विघटन होतं तेव्हा काळी मृदा तयार होते. म्हणून महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक आढळणारी मृदा काळी मृदा आहे. अर्थात ह्या बेसाल्ट खडकाचं जेव्हा विघटन होतं काळी मृदा आढळते. भारतात सर्वाधिक आढळणारी मृदा गाळाची मृदा, महाराष्ट्रात सर्वाधिक आढळणारी मृदा काळी मृदा. आणि या काळ्या मृदेला टिटॅनिफेरस मॅग्नेटाईट, काय म्हणतो आपण त्याला? टिटॅनिफेरस मॅग्नेटाईटचं मध्ये प्रमाण जास्त असल्यामुळं या मृदेला काळा रंग प्राप्त होतो. ही काळी मृदा रेगूर मृदा म्हणून सुद्धा ओळखली जाते.
ही मृदा कापसाच्या पिकासाठी अत्यंत उपयुक्त आहे, म्हणून काळ्या मृदेला कापसाची मृदा म्हणतात. माझ्याकडे बेसाल्ट खडक आहे, बेसाल्ट खडकाचं विघटन होतं, काळी मृदा तयार होते आणि काळी मृदा ही कापसासाठी उपयुक्त आहे, म्हणून ती कापसाची मृदा. या काळ्या मृदेला रेगूर मृदा या नावाने सुद्धा ओळखलं जातं, कारण ती बेसाल्ट खडकाच्या विघटनातून बनलेली आहे. आणि मित्रांनो, हा जो आपला महाराष्ट्र पठार आहे, सह्याद्रीच्या इथून हा जो सगळा बनलेला हा जो माझा महाराष्ट्र पठार आहे, हा महाराष्ट्र पठाराने महाराष्ट्राचा 86% भाग व्यापलेला आहे. किती टक्के भाग व्यापलेला आहे? 86%. म्हणजे महाराष्ट्राच्या एकूण 100% क्षेत्रफळापैकी एकट्याच प्राकृतिक विभागाने महाराष्ट्राचा किती टक्के भाग व्यापलेला आहे? 86% भाग व्यापलेला आहे. आणि मित्रांनो, या पठाराचा जर आपण विचार केला, या पठारावरती काही महत्वाचे पठार आहेत आणि ते अत्यंत महत्वाचे आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. आपण जर बघा, या वर्ध्यामध्ये जर आपण गेलात तर वर्ध्यामध्ये मला तळेगावचं पठार दिसतं. तळेगावचे पठार, कोणते पठार आहे? तळेगावचं पठार आहे. जेव्हा मी नाशिकमध्ये येतो तेव्हा नाशिकमध्ये मला मालेगावचं पठार पाहायला भेटतं. जेव्हा मी बुलढाण्यामध्ये जातो तेव्हा बुलढाण्यामध्ये मला कोण दिसतं? तर बुलढाण्यामध्ये मला इथं मधल्या बाजूला इथं बुलढाण्यामध्ये मला कोण आहे? तर बुलढाणा पठार आहे. कोणता पठार आहे? बुलढाणा पठार आहे. जेव्हा मी अहमदनगरमध्ये येतो, अहमदनगरमध्ये आलात तर मला कोणता पठार आहे? अहमदनगरचा पठार आहे. आणि त्याच्यानंतर मी जर पुण्यामध्ये आलो तर पुण्यामध्ये मला कोणता पठार आहे? तर पुण्यामध्ये जर आपण विचार केला, सगळ्यात महत्वाचा म्हणजे कोणता पठार आहे? सासवडचे पठार आहे. आणि त्याच्यानंतर पुण्याच्या खाली मी साताऱ्यामध्ये आलो तर साताऱ्यामध्ये औंध पठार आहे, साताऱ्यामध्ये पाचगणी पठार आहे. याच पाचगणी पठाराला टेबल लँड असं म्हटलं जातं. आणि याच साताऱ्याच्या खाली जर मी आलो, औंध पठार, पाचगणी पठार, या साताऱ्याच्या इकडच्या पट्ट्यामध्ये आलो, मी जेव्हा सांगलीमध्ये येतो तेव्हा सांगलीमध्ये मला खानापूर जत पठार पाहायला भेटतं. कोणतं आहे? खानापूर जत पठार. जेव्हा मी बीड मध्ये येतो तेव्हा बीड मध्ये मला कोणता पठार आहे? बालाघाट पठार आहे. हा बालाघाटचा पठार धाराशिव मध्ये आहे, लातूर मध्ये आहे आणि तो बीड पासून असा पुढे निघालेला आहे. आणि त्याच्यानंतर याच बीड मध्ये मला कोणता पठार जाणवतोय? मांजरा पठार जाणवतोय. हे अत्यंत महत्वाचे पठार आहे, हे आपल्याला चांगल्या पद्धतीने माहिती असणं गरजेचं आहे. वर्ध्यामध्ये तळेगावचा पठार, नाशिकमध्ये मालेगावचा पठार, अहमदनगरमध्ये अहमदनगरचा पठार, पुण्यामध्ये सासवडचा पठार, साताऱ्यामध्ये औंध पठार, साताऱ्यामध्ये पाचगणी पठार, पाचगणी पठाराचं दुसरं नाव टेबल लँड, सांगलीमध्ये खानापूर जत पठार. आणि मी एकदम वर आलो म्हणजे कुठं, मी नंदुरबार मध्ये आलो तर नंदुरबार मध्ये कोणता पठार आहे? तोरण माळचे पठार आहे. कोणता पठार आहे? तोरण माळचे पठार आहे. आणि मी जेव्हा इथं अमरावतीमध्ये येतो, अमरावतीमध्ये मला कोण आहे तर गाविलगडच्या टेकड्या, अर्थात गाविलगडचा पठार, हा ऍक्च्युली ते टेकडे म्हणून ओळखले जातात. हे महाराष्ट्र पठारावरती अनेक वेळा परीक्षेला विचारलेले प्रश्न आहेत, म्हणून हे अत्यंत महत्वाचं आहे. मित्रांनो, या महाराष्ट्र पठारावरती जेव्हा मी पश्चिमेकडून पूर्वेकडे जातो, महाराष्ट्र पठारावरती पश्चिमेकडून पूर्वेकडे जातो, महाराष्ट्र पठारावरती पश्चिमेकडून पूर्वेकडे जातो, तेव्हा पठाराचा उतार हा मंद होत जातो. आणि मित्रांनो, अत्यंत एक महत्वाचं वाक्य, ह्या पठाराचा जो उतार आहे तो पश्चिमेकडून पूर्वेकडे जात असताना तो कोणत्या बाजूला वळलेला आहे? आग्नेय बाजूला वळलेला आहे. म्हणजे पठाराचा उतार पश्चिमेकडून पूर्वेकडे जात असताना तो उतार कोणत्या बाजूला आहे? आग्नेय बाजूला आहे. आणि मित्रांनो, अत्यंत कमी वेळामध्ये मी जास्तीत जास्त पॉइंट क्लिअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि लिंक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, अधिक माहितीसाठी RathodMPSC या ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा नंबर आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला वेगवेगळ्या बॅचेसची माहिती मिळेल. मित्रांनो, अत्यंत जबरदस्त कंटेंट आणि खूप चांगल्या पद्धतीने आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत आहोत. केवळ आणि केवळ तुमच्या आशीर्वादामुळं आणि तुमच्या दिलेल्या लाईक्समुळं, तुमच्या दिलेल्या कमेंट्समुळं आमचा प्रोत्साहन वाढतोय आणि आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने तुमच्या समोर येण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, आपण नेक्स्ट पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या नोकरीचं स्वप्न पूर्ण हो ही 33 कोटी देवाला माझी एकदम मनापासून ईश्वरचरणी प्रार्थना आहे. परत आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.